ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील गुहा येथील कानिफनाथ महाराजांचा यात्रा उत्सवास रंगपंचमीच्या दिवशी मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. मंदिर परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यात्रा उत्सव यशस्वीतेसाठी यात्रा कमिटी आणि गुहा ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत. राहुरी तालुक्यातील गुहा येथील कानिफनाथ महाराजांचा यात्रा उत्सव या निमित्तानं 19 मार्च रोजी सकाळी मानाचा नैवेद्य आणि काठी मिरवणूक, होमहवन, गंगाजल पूजन आणि कावड मिरवणूक आणि महाआरती संपन्न झाली. यात्रा उत्सवासाठी जिल्ह्यामधनं मोठ्या प्रमाणात हजेरी लावत आहेत. कमिटीच्या वतीनं कानिफनाथ मंदिर आणि गुहा गावामधील मुख्य मंदिरांना तसेच गावामधील सर्वच मुख्य रस्त्यावरती विद्युत रोषणाई करण्यात आली. यात्रा कमिटीच्या वतीनं भाविकांना सुसज्ज अशी दर्शन रांग, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे हे स्वतः मंदिर परिसरामध्ये तळ ठोकून आहेत. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, श्रीरामपूर तालुक्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्यासह 8 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक तसेच 40 पोलीस कर्मचारी, 40 होमगार्ड तसेच SRPFचे 50 तर QRTचे 25 जवान असा मोठा पोलीस बंदोबस्त मंदिर परिसरात तैनात करण्यात आला. एवढा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्यामुळे मंदिर परिसरामध्ये पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.